आपण बघितलं असेल की अनेकांना जोपर्यंत आपण हिंदू धर्म, संस्कृती यांना नावं ठेवत नाही तोपर्यंत त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही किंवा त्यांचा जन्म जो आहे तो सार्थकी लागत नाही. आता निमित्त झालं ते म्हणजे वटपौर्णिमेचं आणि त्या निमित्ताने सत्यवान सावित्री यांचं जे उदाहरण आपण आपल्या धार्मिक ग्रंथांमधून पाहत आलेलो आहोत किंवा ती कथा आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे, त्या कथेची सुद्धा टिंगलटवाळणी करणं सुरू आहे. मला वैयक्तिक असं वाटतं की का एवढं या सणाला ही मंडळी नाव ठेवतात? आपले सगळे हिंदूंचे सण आपण नीट पाहिलं तरी हे सगळे सण बहुतांशी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये निसर्गाशी जोडलेले आहेत. हे कमी महत्त्वाचं आहे का? म्हणजे अगदी निसर्गामधली पानं, फुलं, झाडं, पशुपक्षी असतील या सगळ्यांना आपल्या धर्माशी, आपल्या परंपरांशी जोडलेलं आपण पाहतो आहोत आणि ते सुद्धा हजारो वर्षांपासून. आता जे आपण गेले अनेक दिवस आपण जे पाहतो आहेत की सामाजिक माध्यमांमधून फेसबुक असेल, ट्विटर असेल, की तिथे सत्यवान सावित्रीच्या कथेची खिल्ली उडवली जाते किंवा त्या व्रताला नावं ठेवली जात आहेत. तर मुळात आधी सत्यवान सावित्रीची ही कथा काय आहे, कोण होती सावित्री, याचा विचार आपण कधी करतोय का? सावित्री ही एका म्हणजे महाभारतातल्या उपाख्यानामध्ये तिची कथा येते की अश्वपती राजाची ती कन्या असते. तर ही मुलगी किंवा ही राजकन्या खूप वर्षांनी नवसा सायासानी झालेली आहे. अतिशय तेजस्वी आणि बुद्धिमान, खूप सुंदर अशी ही सावित्री आहे. बरं, ह्या सावित्रीला तिच्या या सगळ्या सद्गुणांमुळेच वर मिळत नाही किंवा कोणी तिच्याशी लग्न करू धजत नाही. तेव्हा राजा तिला सांगतो की तू तुझा स्वतःचा वर शोध आणि त्यासाठी ती बाहेर पडते आणि तेव्हा तिला सत्यवान भेटतो आणि त्या सत्यवानाच्या ती प्रेमात पडते आणि ते तिला हे माहीत असतं की काही काळानंतर त्याला आपले प्राण गमवावे लागणार आहेत, तरीसुद्धा अशी ती ठाम राहते की मी या राजपुत्राशीच लग्न करणार आणि त्या पद्धतीने ती लग्न करते. त्यानंतर आपल्याला ती कथा माहिती आहे की सत्यवानाचे प्राण जातात आणि यम त्याला त्याचे प्राण घेऊन जात असतो आणि त्यावेळेला त्याच्या मागोमाग आपल्या पत्नीव्रताचा धर्म जो आहे तो पालन करत ती जाते आणि त्याला त्याच्याशी संवाद साधते, यमाशी संवाद साधते. प्रत्यक्ष यमाशी संवाद साधणं एक पत्नीव्रता म्हणून त्या आपल्या मेलेल्या प्रतीचे जे प्राण घेऊन जाणारा यम आहे त्याच्या मागोमाग जाणं ही सुद्धा आपण जर विचार केला तर किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे तेव्हा हे जे सगळं आपण व्रतवैकल्य असतील, आपल्या प्रथा परंपरा असतील, ह्या त्या काळात घडलेल्या आहेत ज्या काळामध्ये आता जसं आपण फेसबुक वापरतो, सामाजिक माध्यमं वापरतो, आता आपल्याकडे डॉक्टर आहेत, हे काहीही नव्हतं मंडळी. मग त्या त्या काळाला अनुरूप अशाच या प्रथा आणि परंपरा निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यातून या घटना ज्या आहेत या घडलेल्या आहेत. जर आता समजा आत्ताच्या काळात जर आपण विचार केला की एखाद्या स्त्रीचा नवरा जर आजारी असेल तर ती स्त्री कोणाचा धावा करते? जर ती श्रद्धाळू असेल तर ती देवाचा धावा करते. जर ती श्रद्धाळू नसेल, जसे आपले अनेक सुविद्य बुद्धिमान मित्रमैत्रिणी जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात, जसं आपण म्हणतो की ते स्वतःचं स्वातंत्र्य वापरतात आणि वाटेल त्या पद्धतीने टीका करतात, तर त्या पद्धतीने जर समजा अशीही लोकं असतील तर ती काय करतात? डॉक्टरशी चर्चा करतात, डॉक्टरशी संवाद साधतात, तो आजार काय हे समजून घेतात. आज जर तुमचा नवरा बाहेर गेला तर तुम्ही काय करता? तर तुम्ही फोन करता की बाबा तू कधी परत येणार आहे. तो जोडीदार म्हणून तुम्ही त्याला तो फोन करत असता की तू कधी येणार आहेस, किंवा त्याला काही अडचण आली तर तू कधी परत येणार आहेस, तुझं काय आपण त्याला मदत करू शकतो. एखाद्याचं खरंच असे प्रसंग आला की त्याच्या जीविताला हानी आहे, त्यावेळेला मनातल्या मनात आपण सतत म्हणत असतो की लवकरात लवकर माझा जो प्रिय व्यक्ती आहे त्याला लवकरात लवकर बरं वाटू दे माझ्या जोडीदाराला. तर हे जर आपण करतो तर मग तेव्हाच्या काळामध्ये त्यांच्याकडे जे साधन उपलब्ध होतं, त्यांच्याकडे जे जे पर्याय उपलब्ध होते आपलं प्रेम व्यक्त करण्याचे, आपलं प्रेम दाखवण्याचे आणि लढण्याचे. म्हणजे जसं सावित्रीच्या उदाहरणामध्ये आपण पाहतो की जेव्हा तिचा नवरा मृत पावतो तेव्हा त्याच्या प्राणासाठी जसा आपण म्हणूयात की डॉक्टरशी आपण चर्चा करतो आणि संवाद साधतो, तसं तिने ते यमाशी संवाद साधलेला आहे. आणि त्या संवादातून आपल्या बुद्धिचातुर्यातून ती एक एक करत असे चार वर तिला यम देतो आणि त्या प्रत्येक वरामधून ती आपल्या नवऱ्याचं राज्य जे आहे ते परत मिळवते, आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळवते आणि आपल्या नवऱ्याचे प्राणसुद्धा परत मिळवते. तर हे तिच्या बुद्धिचातुर्याचं उदाहरण नाही का खूप मोठं? तर ह्या सगळी उदाहरणं जी आहेत किंवा त्याच्या मागचं काय असू शकेल याचा कसलाही विचार न करता आपल्याला स्वातंत्र्य आहे, कारण हे अनेक पुरोगामी मंडळींचं आवडतं वाक्य आहे किंवा अनेक बुद्धिवंतांचं हे आवडतं वाक्य आहे, मी आणि माझं स्वातंत्र्य. माझं वॉल आहे फेसबुकची किंवा माझी ट्विटरची वॉल आहे, मी वाटेल ते लिहू शकतो. जर ते तुमचं स्वातंत्र्य आहे मंडळी, तर मग ते त्याही स्त्रियांचं स्वातंत्र्य आहे की त्यांनी कोणता सणवार साजरा करायचा किंवा नाही आणि कोणतं व्रत करायचं, कोणत्या प्रथा परंपरा सांभाळायचा, हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. जसं तुम्हाला वाटेल ते बरळणं हे तुमचं स्वातंत्र्य आहे, तसं त्या स्त्रियांना त्यांना त्यांना काय वाटतं हे करण्याचा स्वातंत्र्य नक्कीच आहे. आणि इथे व्हिडिओमध्ये जे आपण माझ्या नावासमोर बेल बटन आहे, तर ते नक्की तुम्ही प्रेस करा, कारण त्यामुळेच आगामी जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा एकदा विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठामपणाने अशा मंडळींना उत्तरं द्या आणि तुम्हाला जे वाटतं तसंच तुम्ही जगा, कारण आपला आनंद हा सगळ्यात आधी असतो, मग आपण इतर समाजाचा विचार करायचा असतो. कोणी नावं ठेवतं म्हणून आपण आपल्या जगण्यामध्ये बदल नाही करायचा, आपण आपल्याला प्रामाणिक राहून जगायचं असतं मंडळी. तर तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या, कारण आता आपला सगळ्या सणांची सुरुवात होणार आहे, तर या सगळ्या सणांसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा.